नमस्कार मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथा सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि हा व्हिडिओ एक आईच्या जीवनावरती आधारित आहे. आई ही प्रत्येकाला असते, आपण प्रत्येकजण हे आईचे फॅनच आहोत असं मी म्हणेल. प्रत्येकाला आई हवी हवीशी असते आणि हवी हवीशी वाटणारी असते. तुम्हाला मला अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत आपल्याला असं कधीच वाटत नाही की आपल्याला आई नसावी किंवा आईमुळे आपल्याला असा काही त्रास होतो, असं कधीच नाही होत मित्रांनो, कोणासोबतच नाही होत. पण आजकाल असं झालेलं आहे की लोकांना वेळच नाही राहिलेला. तर जी काही आजची जी तरुण पिढी आहे त्यांना शिक्षणामुळे कुठेतरी बाहेर राहावं लागतं, बाहेर जावं लागतं आणि त्याच्यामुळे ते वृद्ध आईवडिलांचं कुठंतरी सेवा करण्यामध्ये ते कमी पडतात. तर मित्रांनो, ते कमी न पडून देण्यासाठी आपण खरं म्हटलं तर स्वतःचा विचार स्वतःच केला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपल्या आईवडिलांना वेळ देऊन आपले जे वृद्ध माता-पिता आहेत त्यांना सांभाळून जास्तीत जास्त कमीत कमी त्यांची सेवा आपल्या हातून व्हावी असंच मला वाटतं. अशीच प्रत्येकाची इच्छा असते, पण तसं नाही घडत काही कामां कामामुळे, काही कारणास्तव. पण ते घडून आणण्याचे योग आपल्या हातामध्ये आहे. आपण जर ते घडवलं तर ते नक्कीच घडेल, पण आपण जर नाही घडवलं तर ते कुठेतरी कमी पडणार आहे. तर मित्रांनो, ही अशीच एक छोटीशी हृदयस्पर्शी कथा आहे, ती तुम्हाला नक्की आवडेल आणि रिअल स्टोरीवरती आहे. एक मुलगा होता, तो ग्रामीण विभागात शिकत होता. ग्रामीण विभागातून तो त्याच्या आईने काबड कष्ट करून, आता बघा प्रत्येकाचे आई वडील हे आपल्या मुलांना काबड कष्ट करूनच मोठे करतात, असं काही वेगळं नव्हतं की त्यालाही त्याच्या आईने असं मोठं केलं म्हणून. सगळ्यांचेच आई वडील तेच करत आले, तर आपणही आपल्या मुलांसाठी तेच करत आहोत, असं काही वेगळं नाही आहे. पण त्याच्यामध्ये एक थोडीशी वेगळी एक गोष्ट त्याच्या त्याच्यासोबत घडलेली आहे की त्याने ज्या वेळेस आईने त्याला शिकून शहराकडे पाठवलं, शहरामध्ये त्याला चांगला जॉब मिळाला, चांगला पगार मिळाला, तर त्याचं सगळं काही चांगलं चालू होतं, लाईफ सगळी सेटल झालेली होती. पण त्याचं असं होतं की आईने अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे त्याला सांभाळलेला होता आणि तो तिचं जरा थोडंसं जास्तच प्रेम त्या मुलावरती असल्यामुळे, आता बघा तुम्ही म्हणाल तिचंच असतं एकाच मुलावरती एकाच आईचं प्रेम असतं का, तर असं नाही, प्रत्येक आईचं प्रत्येकाच्या मुलावरती प्रेम असतं. आज माझंही माझ्या आईचंही माझ्यावरती तेवढंच प्रेम आहे, तर तेवढं तुमच्याही आईचं तुमच्यावरती तेवढंच प्रेम असेल. पण ज्यावेळेस त्याच्या आईला सवय होती की एकदा तरी विचारायचं आपल्या मुलाला की बाळा तू जेवलास का, बाळा तू चाय घेतलास का, तुझं काय चाललंय काय नाही चाललं, तर ह्या सगळ्या गोष्टी तिला रोजच्या विचारायची सवय लागलेली होती. तसंच तिने नेहमीप्रमाणे आजही तिने विचारलं होतं, पण तो आज थोडासा जास्तच कामात असल्यामुळे त्याला आईला बोलता आलं नाही. तर आईला कुठेतरी चिंता लागली होती की माझं बाळ जेवलं असेल का, माझं बाळ चहा घेतला असेल का, माझं बाळ कामावर असेल का, या सगळ्या गोष्टीचा ते विचार करत बसली होती. पण तिच्या डोळ्यातून पाणी येत होते. बाळाला मात्र कामामुळं त्याला काहीच वेळ मिळत नव्हता. त्याचे मित्रही आजूबाजूला मैत्रिणीही बसून ऐकत होत्या, जे कामामध्ये होते ते लोक. तर त्याच्यामधलं एक जे एक जी मुलगी होती तिची आई जाऊन वीस वर्ष झाली होती, दुसरा होता त्याची आई जाऊन आठ दिवस झाले होते आणि तो सगळं कार्य उरकून कम क तो परत कामावरती आलेला होता. तर त्या मैत्रिणींनी त्याला जे जो ज्या मुलाची आई त्याला कॉल करत होती ती दुसऱ्या मुलाकडे घेऊन गेली आणि विचारलं की तुझ्या आई ब म्हणजे सगळं काही ठीक झालं का, जे आईचं कार्य वगैरे. त्यावेळेस हा मुलगा विचारतो की काही झालं याच्या आईला, तेव्हा तो ती सांगते की त्याची आई या जगात नाही आहे आणि माझी आई वीस वर्ष झालेले गेलेली आहे, तर याच्यामध्ये तूच नशीबवान आहे की तुझ्याकडे आई आहे. तेव्हा त्याला कुठेतरी त्याचं डोकं डोक्यात टूप पेटते आणि तो पटकन जाऊन मोबाईल घेतो आणि आईला कॉल करतो आणि गो तोंड भरून तो विचारतो, काही का होईना उशिरा का होईना पण त्यांनी विचारलं. तर मित्रांनो मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या आईवडिलांना वेळ द्यावा, आपल्या फॅमिलीला वेळ द्यावा, कारण माणसाचं आयुष्य असं झालेलं आहे की एक किडा मुंगीसारखं झालेलं आहे. जर आपण घराबाहेर गेलं तर घरात परत येईल की नाही याची कोणालाही गॅरंटी नाही आहे. तर या सगळ्या गोष्टीचा आपण लक्षात घेतल्या पाहिजे, ध्यानात घेतल्या पाहिजे आणि जे काही आपण ज्या गोष्टीला वेळ देतो त्या वेळ नाही देत तर त्या गोष्टीला नक्की आपण वेळ द्यावं. आणि आज जे काही आपलं जे काही कार्य आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत करत असतो, जे काही वर्क करत असतो, तर ते वर्क कुठेतरी आपल्या माणसांसाठी थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवावं आणि खरोखर आपली जी काही माता पिता असतील त्यांना पूछताछ करावी. आपल्या भावंडांची जबाबदारी आपल्यावरती असली तर ती पार पाडावी, कारण पैसा हा कमवण्यासाठी प्रत्येकजण आलेला असतो, पण पैसा कमवण्यासाठी फक्त असंच नाही की आपल्याला पैसाच हवा आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपले नातेवाईक नको आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, आपल्या नातेवाईकांनाही विचारलं पाहिजे, आपल्या आईवडिलांना विचारलं पाहिजे आणि त्यांना दुःख न देता कुठेतरी त्यांचा शेवटचा दिवस गोड केला पाहिजे. मित्रांनो जर आपण त्यांचा शेवटचा गोड जर केला ना तर आयुष्याचा एवढा सारा आशीर्वाद देऊन जातात आपले आईवडील की खरोखर शब्दात किंमत करू शकत नाही आहे. जेवढा तुम्ही आयुष्यभरात जे काही आईवडिलांकडे दुर्लक्ष करून पैसा कमवत असाल आणि तेच जर तुम्ही लक्ष देऊन कमवत असाल, थोडा जास्त नाही पण थोडाच कमवताय आणि लक्ष देऊनच करताय ते, तर तुम्हाला जे काही आई वडिलांचा आशीर्वाद आहे तो कुठेही अगदी गगनाला गगनाला मावेल याच्यापेक्षाही जास्त आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्याला त्याचा खरोखर आयुष्यभरासाठी चांगला फायदा होतो मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि आपण खरोखर आपल्या घरातील माणसांना वेळ दिला पाहिजे, तोच आपल्यासाठी लाख मोलाचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी ही ला रिअल स्टोरीवरची छोटीशी कथा कशी वाटली ना ती मला नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती लाईक नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला आपण भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.